चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका अल्पवयीन जी मुलगी तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली, या संदर्भात सविस्तर काय?
अ, काल अ, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एका गावाच्या शिवारामध्ये अ, अल्पवयीन अ, चार मुली आपल्या अ, शेतातली कामं आटपून घरी येत असताना अ, एक आरोपी आहे आणि त्यांनी जबरदस्तीने त्यातील एका अ, पीडितेला अ, शेतात नेले, तसेच अत्याचार करून जीवे ठार मारल्याची घटना घडलेली आहे. तत्काळ आपण पोलिसांनी अ, घटनास्थळी पोहोचून अ, पोलिसांची पथकं तयार करून आरोपीला ताब्यात घेतलेले आहे कालच आणि अ, चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अ, जे आता पुढचा तपास आहे तो अतिशय बारकाईने पोलिसांकडनं चालू आहे आणि अ, जो तप अ, घटनास्थळी कालच अ, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय महेश्वर रेड्डी सर तसेच अपर पोलीस अधीक्षक अ, नेरकर मॅडम, अ, आम्ही स्वतः तसेच आपले सर्व सहकारी एल सी बीचा स्टाफ या सगळ्यांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे.